नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुनी साडी आहेत, म्हणजे एकदम जुनी पण नाही आहे, थोडीशी आडजुनी साडी आहे आणि जाडमध्ये पण आहेत. या साडीपासून आपण ही गादीसाठी कवर बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कसं बनवते तुम्हाला दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये. आता या ठिकाणी बघा इथं सिंगल बेडची गादी आहे ही. याचं माप कसं असं आपण आधी असं माप घ्यायचं, नंतर जेवढी लांबी आहे ती घ्यायची आहे. तर ती मोजून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. बघायची जी रुंदी आहेत ना ती आहेत आपली अठ्ठेचाळीस इंच आहेत. बघा इथपर्यंत आपण घ्यायची आहे अठ्ठेचाळीस इंच. आणि याची जी लांबी आहे ती एक पूर्ण एक टेप आहे आणि पुढे आपल्याला बारा इंच आहेत. तर एक टेप आणि बारा इंच आहेत बघा. साडी मी ओपन करून घेतली आहे. जे आपला नेसता पदर असतो बघा त्या साईडने आपण करायचं आहे. तर पूर्ण जेवढी आप एक टेप बघा तुम्हाला दाखवते कसं मोजायचं. इथपर्यंत बघा आपला एक टेप आला आहे आणि पुढं आपली आहे बारा इंच. इथं बघा बारा इंच आहे. तर आपण फोल्डिंगसाठी म्हणजे एक इंच जास्त घेऊ, म्हणजे आपण साडे तेरावरती बघा असं पकडायचं. आता याच्या आपल्याला डबल करायचं. या ठिकाणी बघा डबल केलेलं आहेत मी. आता इथून कट करून घेऊ आपण. इथून मी कट करून घेते बघा. आता बघ कट करून घेतले आहे. आता आपण याला काय करायचं आहे, याची रुंदी आहे ती साडीची कमी असते बरोबर. साडीची जी रुंदी आहे ती कमी असते, त्याला आपण पट्टी जॉईंट करायला लागेल. आता जी रुंदी आहे ती आपली अठ्ठेचाळीस इंच आहे. तर आता आपण मोजून बघू किती इंच आहे साडी. या ठिकाणी बघा आपली जवळजवळ बेचाळीस इंच जी साडीची आहे, साडे बेचाळीस इंच आपली साडीची रुंदी आहे. तर आपल्याला किती घ्यायचे आहेत पुढे बघा अठ्ठेचाळीस इंच घ्यायचे आहेत, म्हणजे त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस, सहा इंच आपल्याला हे घ्यायचे आहेत. दुसऱ्या याची रुंदी घ्यायची आहेत. त्याच्यामध्ये एक इंच आपण जास्त घेऊ कारण आपले शिलाईमध्ये जाईल. आता हा साडीचा पदर उरलेला आहेत ना त्याच्या बघा आपण सहा सहा इंचाच्या पट्ट्या कट करणार आहोत.
आता याची जेवढी आपली लांबी आहेत ना तेवढी आपण बघ या पट्ट्या एकाला एक जॉईन करून घ्यायच्या आहे या पद्धतीने. बघ या पद्धतीने आपण अशी ठेवून ना या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे. बघ अशी एक लांब पट्टी तयार करायची, डबल म्हणजे जेवढी जी लांबी आहेत ना ही आपली कट केलेल्या साडीची तेवढी पट्टी आपण याला जॉईन करून घेऊ. कमी आहे तर अजून आपण एवढा कापड उरलेला आहे याची कट करू. चला तर तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला बघा, छोटे छोटे पट्ट्या आपण कट केले ना ते आपल्याला सर्वात अगोदर जॉईन करून घ्यायचं आहे. बघा एकाला एक तीन चार पट्ट्या जॉईन करून घ्यायच्या आणि या पट्ट्या बघा आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायची याला. जर बॉक्स गादी जर असेल तर त्याची थोडीशी वेगळी असते बघा कवर बनवायचं. बॉक्स गादीचा जर कोणाला व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट नक्की सांगा, नक्की दाखवेन तुम्हाला कसा बनवायचा तो. बघा आता आपल्या पट्ट्या जोडून झालेल्या आहेत ही. आता बघा साईडची साडीची कुठली पण एक बाजू घ्यायची आहे आपल्याला, सुईची ठेवायची बाजू, सुईच्या याच्यावरती सुईचं बघा असं ठेवायचं, म्हणजे आपलं खालची साईड आणि वरची साईड बघा सेम आल्या पाहिजे, म्हणजे शिलाई आजच्या साईडने गेली पाहिजे. डिझाईन वगैरे पाहून घ्या साडीची. आता ही पट्टी आहेत ना जेवढी आपण साडी आहेत ना आपली जेवढी आपण लांब कट केलेली तेवढ्या पूर्ण साडीला ही पट्टी सरळ अशी जॉईंट करून घ्यायची आहे, अर्धा अर्धा इंच कापड पकडून. तर आता मी सर्व जोडून घेते आणि तुम्हाला दाखवते.
या ठिकाणी बघा आपली आता पूर्ण पट्टी जॉईंट करून झालेली आहेत. बघा या पद्धतीने पूर्ण याला मी जॉईंट करून घेतली आहे आणि डबल शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आता बघा दोन्ही साईडचे जे पार्ट आहेत ना आपण त्याला असं डबल फोल्ड करायचं, एक इंचाची पट्टी तयार करायची आणि शिलाई मारून घ्यायची. फोल्डिंग करून आपल्या इथून धागे वगैरे निघू नये म्हणून दोन्ही पण साईडला तसंच करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा दोन्ही पण साईडला शिलाई मारून झाल्या आहेत. आता दोन्ही पण भाग बघा आपल्याला सारखे पकडायचे व्यवस्थित. दोन्ही भाग अशा आपल्याला बघा सारखे पकडायचे व्यवस्थित आणि कडेकडेने दोन्ही पण साईडने शिलाई मारून घ्यायची आहेत. बघा अशी सरळ शिलाई मारायची दोन्ही पण साईडने आणि असं बॉक्स आपला तयार होईल. तुम्ही बघू शकते.
आता या ठिकाणी बघा आपण एक दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे. आपलं बघा दोन्ही साईडने शिलाई मारून झाल्या होत्या. इथे पट्टी घ्यायची अशी फोल्ड करून ना डबल फोल्ड करायची, एक स्ट्रीप तयार करायची आपल्याला बारीक अशी पतलीशी. याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपण प जवळजवळ पाच पाच सहा सहा इंचाची या स्ट्रीप तयार करून घ्यायची. आपण चार स्ट्रीप तयार करून घ्यायच्या कट करून ना. बघा दोन्ही पण साईडला थोडं थोडं अंतर सोडून द्यायचं आणि दोन्ही पण साईडला आपण या स्ट्रीप जॉईन करून घ्यायचे. या साईडला दोन आणि त्या साईडला दोन. तुम्ही अजून मध्यभागी पण लावू शकता. जॉईन करून झाल्यानंतर तुम्हाला मी गादीला कवर पण भरून दाखवते कसं दिसतो तो. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोण नवीन जर असेल चॅनलवरती आपल्या ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे इथं बघा आपल्या गादीला आपण कवर टाकला आहे.